Shree Swami samrth Swamivichar चॅनलमध्ये सर्वांचं भरभरून स्वागत. आपल्या आयुष्यात कधी असं होतं का, आपण मनापासून काहीतरी मागतो, एखादी गोष्ट मागतो आणि ती पूर्ण होते. ती अपघाताने नाही तर ती युनिव्हर्स आपली पूर्ण करते. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तीच गोष्ट जाणून घेणार आहोत की जे मागितलं ते कसं मिळालं किंवा युनिव्हर्स आपलं काम कसं करतं, युनिव्हर्स ही संकल्पना नेमकी काय आहे किंवा युनिव्हर्स कसं काम करतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जराही स्किप करू नका. मंडळी, युनिव्हर्स म्हणजे केवळ ग्रह तारे नाहीत, तर ती एक अशी ऊर्जा आहे जी आपल्या विचारांवर आपल्याला उत्तर देते. जे विचारतो त्याचं व्हायब्रेशन विश्वात जातं आणि तसंच परत आपल्याकडे येतं. म्हणून आपण काय विचार करतो किंवा आपण काय मागतो याला खूप महत्त्व आहे. बहुतेक लोक बोलताना नेहमी निगेटिव्ह बोलतात की मला हे नकोय, मला हे नको आहे, माझ्याकडे पैसे नाहीत, माझ्याकडे काम नाही. तर युनिव्हर्सला नाही, नको हे शब्द नकोसे असतात. युनिव्हर्स हे शब्द ॲक्सेप्ट करत नाही. युनिव्हर्स ते शब्द ऐकू शकत नाही. युनिव्हर्स फक्त आपल्या विचारांची दिशा किंवा आपण कोणता पॉझिटिव्ह विचार करतो, कोणता सकारात्मक विचार करतो हे ऐकतं. म्हणून युनिव्हर्सकडे मागताना किंवा विचार करताना नेहमी पॉझिटिव्ह विचार केले पाहिजे, सकारात्मक विचार केले पाहिजेत की मला हे हवं आहे, माझ्याकडे हे आहे, मला आनंदी जीवन हवं आहे. आपल्याकडे काम नसलं तरीही माझ्याकडे काम आहे किंवा मी काम करणार आहे, ही पॉझिटिव्हिटीच आपल्याला एक ऊर्जा देते आणि तेच युनिव्हर्सला हवं असतं. आणि आपण जर आपल्या कामाकडे लक्ष दिलं तर तेथे आपली ऊर्जा वाहते. मंडळी, युनिव्हर्सकडे काहीतरी मागणं हा पहिला टप्पा आहे, विश्वास ठेवणं हा दुसरा टप्पा आहे आणि त्या दिशेनं काम करणं, प्रयत्नशील राहणं, कष्ट करणं हा तिसरा टप्पा आहे. तरच विश्व आपल्याला मार्ग दाखवतं, आपल्याला चालायला शिकवतं. परंतु त्या मार्गावरून चालणं हे आपल्याच हातात असतं. म्हणजे त्या कामाच्या दिशेने असेल किंवा त्या कष्टाच्या दिशेने पाऊल टाकणं, कष्ट करणं, प्रयत्न करणं हे आपल्याच हातात असतं. उदाहरणार्थ, एखाद्यानं ठरवलं की मला माझं घर हवं आहे. तो दररोज प्रार्थना करतो आणि देवाला म्हणतो की देवा, मला माझं घर हवं आहे. नंतर तो त्याच्यावर विचार करायला लागतो, कल्पना करतो की मी हे कशा पद्धतीने पूर्ण करू शकतो किंवा मला ही गोष्ट करायची आहे, मला माझं घर हवं आहे, पण मी ते कसं पूर्ण करू शकतो याच्यावर तो विचार करायला लागतो. देवाचे आभार मानतो आणि त्या दिशेने तो प्रयत्न करायला लागतो. आणि खरोखरच काही महिन्यांनी संधी येते, त्याचा पगार वाढतो, त्याला नोकरी मिळते, त्याच्याकडे पैसे जमतात आणि त्याला त्याचं हक्काचं घर बनवता येतं किंवा मिळवता येतं.
ही जादू नाही तर हा विचारांचा खेळ आहे आणि युनिव्हर्सच्या म्हणजेच विश्वाच्या ऊर्जेचा खेळ आहे. म्हणून आजपासून तुम्ही काय मागणार आहात हे खूप महत्त्वाचं आहे. हे युनिव्हर्स, विश्व तयार आहे. फक्त तुम्ही आनंदाने, विश्वासाने युनिव्हर्सकडे चांगल्या गोष्टी मागा, कारण खरंच युनिव्हर्स जे मागाल ते देईल. मंडळी, या व्हिडिओमधले सांगितलेली प्रत्येक गोष्ट खरी आहे आणि याच्यावर विश्वास ठेवून तुम्ही युनिव्हर्सकडे काहीतरी मागून पहा, त्या दृष्टीने प्रयत्न करा, तुम्हाला नक्कीच तुमच्या कामामध्ये यश येईल. आपले स्वामी महाराज हे सुद्धा एक युनिव्हर्सची ताकद आहेत. आपण स्वामीकडे जे जे मागतो त्या दृष्टीने आपण प्रयत्न करतो आणि स्वामी आपली इच्छा पूर्ण करतात, ती सुद्धा एक युनिव्हर्सचीच ताकद आहे. पण युनिव्हर्स आपल्याला देत आहे म्हणजे आपण त्याच्याकडे काही मागायचं नाही की माझ्या शेजाऱ्याचं असं होऊ दे की माझ्या शत्रूचं असं होऊ दे. तर आपण नेहमी चांगल्या गोष्टी परमेश्वराकडे, युनिव्हर्सकडे मागायच्या आहेत, कारण युनिव्हर्स नेहमी पॉझिटिव्हिटी किंवा सकारात्मक गोष्टी ऐकतं किंवा करतं. त्यामुळे मी हे करू शकतो, माझ्याकडे हे करण्याची ताकद आहे, ह्या गोष्टी युनिव्हर्स ऐकतं आणि तेच आपल्याला परत करतं. त्यामुळे मी हे करणारच, मी हे मिळवणारच अशी इच्छा किंवा मनामध्ये ही पॉझिटिव्हिटी असणं हेच एक युनिव्हर्स आहे. तर मंडळी, तुमच्या मनात जी इच्छा असेल ती युनिव्हर्सकडे नक्की मागा, त्या दृष्टीने प्रयत्न करा, युनिव्हर्स तुम्हाला भरभरून देईल. तर तुम्हाला आलेले अनुभव कमेंट करून नक्की कळवा. त्याचप्रमाणे तुम्हाला युनिव्हर्सची माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी, स्वामींचे व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा अशाच नवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि Subscribe करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर इतरांनाही शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन धार्मिक माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत Shree Swami samrth. धन्यवाद. युनिव्हर्स तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. Shree Swami samrth. धन्यवाद.